हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. लाईक करा. लाईक करा, लाईक करा. गुड मॉर्निंग. चहा वगैरे झालं का? मी लाईक केलं बरं. Thank you. ಇಲ್ಲ. चहा झालं का? चहा पित नाही मी. हो का? बर. नाश्ता नाश्ता पण खात नाही काय? <laughs> कशी आहे तू? बरी आहे, बरी आहे, बरी, एकदम फर्स्ट क्लास. ಬೈತಾರ ನೋಡಾರು. ಲೈಕ್ करा.
सुट्टी असल्याने आताच उठलो आहे मी. बर बर, आज संडे. हां, लाईक करा. Like like. Like करा लाईक. मेहंदी खूप छान रंगली आहे. Thank you. छान रंगली आहे ना? रंगते हो, मेहंदी रंगते. ही कमी रंगलाय, जरा वेळ लावल्यावर खूप रंगते, असं काळा कुट होत आहे. हाय, लाईक करा, लाईक करा, लाईक. Like done. वरती बटन असतंय, लाईक डन करा. वा बागल मचल. तुझा नाश्ता करून झालं का? हो, झालाय ना माझा नाश्ता झालाय, स्वयंपाक करते. आज रविवार, सुट्टी आहे म्हणून वेळ करून उठले मी. रोज श्रीला डबा बांधायचा असतंय, शाळेला नेऊन सोडायचं असतंय, म्हणून लवकर उठत होते. आज रविवार, संडे, सुट्टी. काय केली? तूर डाळाचं आमटी, चपाती, भात. लाईक करा, लाईक डन करा. NITIN. A Sweety.
ಯಾರಾಯ್ತು? ಹೇಗೆ ಟೋಪಿ ಹಾಕೊಂಡಿದ್ಯಾ? ಹಾಂ, ಸುಮ್ಮ ಹಾಕೊಂಡಿದಿ. ಲೈಕ್. ಪೊಲೀಸ್ ಆಗಾವಿದ್ದಿ. ಲೈಕ್ करे लाईक. लाईव्हला पहिल्यांदा आलो नाही, खूप वेळा आलो आहे. कदाचित तू विसरली वाटतं. मी विसरलं नाही. मी विसरलं नाही. हाय ज्योती दीदी, हाय दादा. लाईव्हवरच येईना की तुम्ही. कसे आहात सगळे आपण? बरे आहे. खूप चांगली गोष्ट आहे, विसरली नाही तर. हा, विसरलं नाही. लाईक करा. लाईक केलं का दादा नो?
पकड.
सर पकड हात. लाईक करा.
पक्का ये तोड़ूंगा.
क्या ना?
पक्का ನಡಿ.
दीदी लाईव्ह वरती यायला या नाही. व्हिडिओ सगळे बघितलं ना? हो. पाऊस पडत आहे का नाही सोलापूरला? पाऊस काल पडला होता, थोडा पडलाय, जास्त नाही.
पडतंय खरं, थोडं पडालाय पाऊस, कंटिन्यू पडेना. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज कन्नड बोलत नाही काहीतरी. कन्नड बोलू. हॅलो दोस्तರೇ, ನಮಸ್ಕಾರ, ಜೈ ಮಲ್ಲಾರ. <laughs> ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ, ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ರಿ ನನ್ನ ಚಾನಲ್ಗೆ. ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಲೈಕ್ ಯಾರು ಮಾಡೇ ಇಲ್ಲ.
ಮಮ್ಮಿ, ಹಿಡಿದ್ರಿ, ಐದು ಹಿಡಿದ್ರಿ.
ಏನಾಯ್ತು?
ಐದು ಹಿಡಿದ್ರಿ, ಅದು ಹಿಡಿದ್ ಪಕ್ಕಾರ.
ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ. स्वयंपाक चाललाय. जय मल्हार ताई, जय मल्हार. स्वयंपाक चालू आहे, करत आहे स्वयंपाक. जय मल्हार, जय आदिवासी दीदी, जय आदिवासी, जय मल्हार. कळालं मला सगळं आणि मी लाईक आणि सब केलं आहे तुझ्या लाईव्हला. Thank you, thank you. Mister कुठे गेले आहेत? कामावर गेलेत. बाय, मला जायचं आहे. Okay, bye. Like ಮಾಡ್ರಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ ನನ್ನ ಚಾನಲ್ಗೆ. ಯಾರು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಲ್ಗಿರಿ. ಈ 15 ದಿನ ಹಾಕೋತ ಬತ್ತು, ಯಾರು ಏನೋ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಇಲ್ಲ ಚಾನಲ್ಗೆ, ಏನೂ ಇಲ್ಲ, ಲೈಕ್ ಇಲ್ಲ. ಲೈವ್ ಮ್ಯಾಗಾರ ಯಾರು ಬರಲ್ಗಿರಿ. ಮಾಡಿ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ. Like done. कोणती भाषा आहे? ही भाषा कन्नड भाषा आहे, कन्नड.
कन्नडमध्ये म्हण की नंतर परत ये म्हणून लाईव्हवर. Okay, bye. ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಬರ್ರಿ ಲೈವ್ ಮ್ಯಾಗ ನಂದು. ತಿಕ್ಕದ ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಬರ್ರಿ ನನ್ನ ಲೈವ್ ಎಲ್ಲರೂ. <laughs> दीदी जरा हळू बोला, मला पण शिकू दे की भाषा. बरं बरं, शिका. मराठी येतच नाही का तुम्हाला? येतंय की. मराठी येत नसेल तर कसं नक्की येणार? तर तुम्हाला दादा, तुम्हाला कन्नड कळतंय वाटतंय. Bye bye. ह्या बाबा. कन्नड कळतंय. ಎಲ್ಲರೂ ನನ್ನ ಚಾನಲ್ಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿರಿ, ಲೈಕ್ ಮಾಡಿರಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿರಿ. आणि ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ನನ್ನ ಮ್ಯಾಗ ಇಡ್ರಿ ಅಷ್ಟೇ. अरे देवा, मला इंग्लिश येत नाही रे बाबा. मी कन्नडमध्ये बोलाले म्हणून तुम्ही इंग्लिशमध्ये कमेंट करू नका <laughs> बर का. भाकरी करते की काय? भाकरी करत नाही मी, भाजी करायला. भाजी करते भाजी. पाव. ಅಕ್ಕಿ ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಾ ಮನ್ಯಾಗ. हो का मग? कशासाठी? म्हणजे भाजी बनवण्यासाठी येणार काय खाण्यासाठी येणार?
कन्नड कळत नाही, पण माझ्या दोन मैत्रिणीची आहेत कन्नड. हो का? बरं, त्यांना विचारा मग. मी काय बोलले ना, त्यांना विचारा. ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳ್ರಿ ದಾದಾ, ನಿಮ್ಮ मैत्रिणी ಕೇಳ್ರಿ. मग त्यांनी कसं मराठीमध्ये बोलतात काय तुमच्यासोबत? काही पण, काही पण नको रे दादा. मी डोकं खा भाषेवर. त्यांचं खात असेल तर माझं खाऊ नका बर का. सरे. हो दीदी आहेत हो का? मग त्यांनी मुंबईमध्ये असतात, कन्नड कसं काय बोलते तर? पोरग लईच हसतंय. हा, मग काय झालं दादा? लग्न कर गेल्या दीदी. हो का? मग फोनवर बोलत असेल की हो दादा, मित्र म्हणून. ताई, जेवण केलंस का? नाही, नाश्ता केलाय हो. मँगलोर. अहो दादा, मँगलोर नाही, बेंगलोर असेल. मँगलोर, मँगलोर मी कधी ऐकलं नाही. कर्नाटक म्हणजे त्यांनी कन्नड बोलत असेल तर कर्नाटकला दिला असेल त्यांना. बेंगलोर, बेंगळूर, बेंगळूर, मैसूर, बेंगळूर असं तिकडं शहर आहे मोठं मोठं, मुंबईसारखं शहर आहे. मँगलोर नाही, बेंगलोर, बेंगळूर, बेंगळूर असेल.
हॅलो. आकिग ಬರ್ತಾವ ನಿನ್ನು, ಆಕಿನು ಬರ್ತಾವ ನಿನಗ. बेंगलोर असेल ताई. मी कधी जेवले, आता जेवायची अजून भाजी बनवून. बेंगळूर. बरं, लाईक करा. चला, लाईव्ह संपवते. बाय.